पीक विमा योजना नव्यानं सुरू झाल्यापासून म्हणजेच खरीप हंगाम 2016 पासून ते आपल्या मागच्या रब्बी हंगामापर्यंत पीक विमा योजनेत शेतकऱ्यांनी जेवढा प्रीमियम म्हणजेच हप्ता भरला त्याच्या तब्बल 5 पट नुकसान भरपाई विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना दिल्याचा दावा केंद्र सरकारनं केला आहे. आता हे ऐकून तो आपल्याला नक्कीच राग आला असेल. आपण म्हणाल तुम्ही का डोक्यावर पडला की काय? इथं आम्हाला पीक विम्याची भरपाई 100, 200, 500, 1000 रुपये अशी मिळते आणि तुम्ही 5 पट भरपाई दिल्याचा दावा करताय. आम्ही तेच म्हणतोय. सरकारनं हा सगळा दावा करताना एक मोठा गेम खेळला आहे. मग सरकारचा हा गेम कोणता? हा दावा करताना सरकारनं नेमकी कोणती आकडेवारी पुढे ठेवली आहे? तसंच आपल्या राज्यातील अग्रिम भरपाईबाबत सुद्धा एक मोठी अपडेट आहे. या सगळ्यांचा आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. सुरुवातीला आपण केंद्र सरकारनं पीक विम्याबाबत नेमका कोणता दावा केला ते पाहूयात. तर आपल्याला माहीतच आहे की केंद्र सरकारनं खरीप हंगाम 2016 पासून पीक विमा योजना नव्यानं राबवायला सुरुवात केली, म्हणजेच पीक विमा योजनेमध्ये काही बदल केले. लोकसभेमध्ये पीक विम्याबाबत एक प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नाला उत्तर देताना केंद्रीय कृषी मंत्रालयाने एक मोठी आकडेवारी पुढे मांडली आणि एक दावा सुद्धा केला. दावा असा केला की खरीप हंगाम 2016 पासून रब्बी हंगाम 2022-23 पर्यंत शेतकऱ्यांनी जेवढा प्रीमियम भरला म्हणजे हप्ता भरला त्याच्या तब्बल 5 पट भरपाई पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. त्यासाठी केंद्र सरकारनं दोन आकडे पुढे ठेवले. पहिला आकडा आहे शेतकऱ्यांनी किती प्रीमियम भरला. केंद्रीय कृषी मंत्रालयानं असं सांगितलं की शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2016 पासून तर मागच्या रब्बीपर्यंत 30,800 कोटी रुपयांचा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिला, म्हणजेच प्रीमियम भरला. तर विमा कंपन्यांनी या काळात शेतकऱ्यांना तब्बल 1,50,000 कोटी रुपयांची भरपाई दिली, म्हणजेच भरपाई प्रीमियमच्या तुलनेत 5 पट आहे. आता इथपर्यंत तर आपल्याला कळालं की केंद्र सरकारनं हा दावा का केला. पण केंद्र सरकारनं एक गेम इथं खेळली आहे. ही गेम कोणती ते पाहूयात आता. केंद्र सरकारनं दोन आकडे मांडले, शेतकऱ्यांनी भरलेला प्रीमियम आणि विमा कंपन्यांनी दिलेली नुकसान भरपाई. हे दोन आकडे पाहिले तर सरकारचा दावा आपल्याला पटतो. पण इथं सरकारनं एक आकडेवारी आणखीन लपवली आहे, ती म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी विमा हप्त्यापोटी किंवा मग अनुदानापोटी किती रक्कम विमा कंपन्यांनी दिली. आपल्याला माहिती आहे की आपण शेतकरी जेव्हा पीक विमा योजनेत सहभाग घेतो, यावर्षी तर आपल्याला 1 रुपयात पीक विमा आहे, आपला हप्तासुद्धा राज्य सरकार भरतं आहे. पण मागच्या वर्षीपर्यंत आपल्याला 1.5%, 2%, 3% आणि 5% असा विमा हप्ता द्यावा लागत होता. म्हणजे एकूण हप्त्याच्या एवढी रक्कम द्यावी लागत होती. बाकी रक्कम राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोन्ही मिळून भरतं. पण केंद्र सरकारनं आतापर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकारांनी किती विमा हप्ता कंपन्यांना दिला याची आकडेवारी पुढे दिलेली नाही आहे. म्हणजेच केंद्र सरकारनं आता सांगितलं की शेतकऱ्यांनी किती प्रीमियम भरला आणि विमा कंपन्यांनी किती भरपाई दिली, पण राज्यांनी आणि केंद्राने किती पैसा कंपन्यांना दिला हे लपवलं. म्हणजेच कंपन्यांना किती फायदा झाला हे केंद्र सरकारनं अजूनही लपवून ठेवलं आहे. आत्तापर्यंत केंद्र सरकारनं ही आकडेवारी कधीच उघड केलेली नाही आहे. केंद्र सरकारनं आकडेवारी देताना खरं तर शेतकऱ्यांचा हप्ता, राज्याचा हप्ता आणि केंद्राचा हप्ता म्हणजे एकूण पीक विमा योजनेसाठी विमा कंपन्यांना किती रक्कम जाते याची माहिती द्यायला हवी होती. ही माहिती दिली असती तर विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना जी काही भरपाई दिली त्यातून विमा कंपन्यांना किती पैसा उरला म्हणजे कितीच नफा झाला हे स्पष्ट झालं असतं. त्यामुळं कुठं म्हणता आलं असतं की केंद्र सरकारनं पीक विमा योजनेची सविस्तर माहिती पुढे दिली किंवा पारदर्शकता ठेवली. पण केंद्र सरकार जाणून बुजून विमा कंपन्यांना किती फायदा झाला हे लपवत आहे. आतापर्यंत देशाच्या संसदेत, लोकसभेत किंवा राज्यसभेमध्ये पीक विम्याबाबत अनेकदा प्रश्न विचारण्यात आले, पण केंद्र सरकारनं प्रत्येक वेळेला फक्त शेतकऱ्यांनी भरलेला प्रीमियम आणि विमा कंपन्यांनी दिलेली नुकसान भरपाई हे दोनच आकडे सांगितले. 2016 पासून जेव्हा ही पीक विमा नव्यानं राबवण्यात आली तेव्हापासून केंद्र सरकारनं ह्या पीक विमा योजनेत एकूण सविस्तर उलाढाल किती झाली याचा आकडा पुढे दिलेला नाही आहे. मग केंद्र सरकार हे का लपवतंय? पीक विम्याची सविस्तर माहिती लोकांपुढे का ठेवत नाही यावरून मोठ्या प्रमाणात टीका होते. मग ह्या योजनेमध्ये नेमका फायदा शेतकऱ्यांचाच होतो का, का विमा कंपन्यांचं घर भरलं जातंय, अशी शंका उपस्थित करायला सुद्धा वाव मिळतोय. आता आपल्या राज्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर राज्य सरकारनं हा आकडा काहीसा उघड केला आहे. मागच्या वर्षीपर्यंत पीक विमा कंपन्यांना शेतकरी, राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा हप्ता मिळून जवळपास 33,000 कोटी रुपये मिळाले होते, म्हणजे प्रीमियमच्या स्वरूपात मिळाले. केंद्र सरकारनं ही आकडेवारी तर उघड केली नाही, पण आपल्या राज्यानं ही आकडेवारी पुढे मांडलेली आहे. राज्य सरकारनं अशी माहिती दिलेली आहे की मागच्या वर्षीपर्यंत पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांचा हप्ता, राज्याचा हप्ता आणि केंद्राचा हप्ता असं एकूण मिळून जवळपास 33,000 कोटी रुपये कंपन्यांना मिळाले आणि विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाईपोटी 33,000 कोटींपेक्षा काहीशी अधिकची रक्कम दिली. म्हणजेच विमा कंपन्यांना ढोबळमानानं असं म्हणता येईल की 10,000 कोटी रुपयांचा फायदा आपल्या राज्यामध्ये झालेला आहे. पण केंद्र सरकारनं अशी सविस्तर आकडेवारी सांगितलेली नाही आहे. आपल्या एकट्या राज्यामध्ये विमा कंपन्यांना 10,000 कोटी रुपयांचा फायदा झाला. मग 22 राज्यांमध्ये ही योजना राबवली जाते, त्यामध्ये काही मोठे राज्य आहेत, काही छोटे राज्य आहेत. मग विमा कंपन्यांना झालेला नेमका फायदा किती हे शोधणं आता तेवढंच गरजेचं आहे. आता वळूया अग्रिम भरपाईच्या अपडेटकडे. पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना जवळपास 2100 म्हणजे 2100 कोटी रुपयांच्या दरम्यान अग्रिम भरपाई जाहीर केली होती, म्हणजे मंजूर केली होती. त्यापैकी आतापर्यंत काहीसे 1200 कोटी रुपयांपेक्षा काहीशी अधिक रक्कम शेतकऱ्यांना मिळाली आहे, पण अजूनही 800 कोटी रुपयांपेक्षा जास्तीची रक्कम शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे. वेळोवेळी राज्य सरकारनं सूचना देऊन सुद्धा पीक विमा कंपन्यांनी ही रक्कम शेतकऱ्यांना दिलेली नाही आहे. अजूनही 9 कंपन्यांकडे 800 कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम ही बाकी आहे. ही रक्कम शेतकऱ्यांना जर वेळेत दिली नाही तर त्यावर 12% व्याज द्यावं लागेल असा इशारा राज्याच्या सचिवांनी दिला आहे. केंद्र सरकारच्या पीक विमा गाईडलाईननुसार अधिसूचना निघाल्यापासून जर एक महिन्याच्या आतमध्ये अग्रिम भरपाईची रक्कम दिली नाही तर त्यावर पीक विमा कंपन्यांना 12% व्याज द्यावं लागेल अशी तरतूद आहे. याच नियमाचा आधार घेऊन आता सचिवांनी पीक विमा कंपन्यांना तंबी दिली आहे. मग आता सचिवांच्या या पत्रानंतर पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना खरंच उरलेली रक्कम कधी देते हे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. आता एकूणच पीक विमा योजनेमध्ये जे काही चाललंय त्याबाबत आपल्याला काय वाटतं, तसंच पीक विमा योजनेबाबत आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण विविध शेतीमालाचे बाजारभाव, पीक विमा आणि दुष्काळ या तीन महत्त्वाच्या विषयांवरती आढावा घेत असतो. त्यामुळं आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.